कोकण म्हणजे हे खरं जगणं आहे आणि हे फक्त कोकण म्हणून नाही तर हे भारतातलं प्रत्येक गाव आहे जे एका वेगळ्या पद्धतीचं सस्टेनेबल लिव्हिंगचं मॉडेल आहे. म्हणजे आज आपण जेव्हा गाव म्हणून डोळ्यासमोर येतो त्यावेळेस आपण गावामध्ये पूर्वीपासून एक असं वर्णन असायचं की अठरा विश्व दारिद्र्य आणि गावांमधली लोकं विहिरीतलं पाणी काढतात, कुळथाची पिठी खातात, गावातली माणसं भातावर आणि चटणी आणि भाकरी खातात. तर मी सांगतो हे सगळं जगणं आता कोकणात पॅकेजेस म्हणून लोकं विकायला लागलेली आहेत. म्हणजे हे कुळथाची पिठी आणि भात हा आता हॉटेलमधला म्हणजे सचिन तेंडुलकर परुळ्यामधल्या एका होमस्टेमध्ये येतो आणि तो त्या सामंतांच्या होमस्टेमध्ये कुळथाची पिठी, भात आणि सुकट खातो. म्हणजे एक सेलिब्रिटी लोकांचं आत्ता खाणं बनत चाललंय जे इथल्या सामान्य माणसांचं जेवण होतं. तर अशा पद्धतीने आपण ज्यावेळेस कोकण मांडायला लागतो, लोकांसमोर बोलायला लागतो, त्यावेळेस ते खरं रूट जे आपले आहेत त्याला आपण कुठेतरी धरण्याचा प्रयत्न करतो. आणि ह्याच एका ट्रान्झिशनमधून जात असताना माझा हा इंजिनिअरिंगकडून रानमाणसाचा प्रवास आहे. पण यातून आपण माणूस म्हणून जेव्हा घडत जातो, मी माझ्या जिल्ह्याचा त्यावेळेचा बारावीचा टॉपर होतो. तर जनरली आपण काय विचार करतो की तुम्ही बारावी सायन्समध्ये अमुक अमुक मार्क घेतले म्हणजे तुम्ही इंजिनियर व्हायला पाहिजे. आणि पेपरामध्ये असे छान बातम्या छापून येतात की कोणीतरी अमुक अमुक मुलगा इंजिनियर झाला आणि परदेश दौऱ्यावरती गेला आणि तो परत कधी आलाच नाही कोकणात. तर खऱ्या अर्थानं आता स्टोरीज ह्या व्हायला पाहिजेत की गावाकडे येऊन मी काहीतरी शाश्वत जगण्याला घेऊन काम करतोय आणि अशा माणसं आपली रोल मॉडेल्स असायला पाहिजे. लोक ज्यावेळेस म्हणजे आत्ता ज्यावेळेस आता पद्मश्रीचा उल्लेख आला म्हणून सांगतो की गेल्या वर्षीचा पद्मश्री एका उत्तर कन्नडामधला, उत्तर कन्नडा हा कोकणासारखाच कर्नाटकाचा भाग, त्या एका छोट्याशा अंकोला एका छोट्याशा गावातल्या एका आजीला, आदिवासी समाजातल्या एका आजीला पुरस्कार मिळाला. तर ही आजी काय करायची तर रोपं लावायची झाडांची. आणि मला असं वाटतं की तो आजीचा सन्मान म्हणजे रानमाणसांचा सन्मान आहे. आणि आत्ता जग बदलत चाललंय. जग हे भविष्यात इंडिजिनस कम्युनिटीचं, स्थानिक लोकांच्या जगण्यालाच बहु म्हणजे यावर्षीची यू एन यू एनची जी थीम आहे ती आहे इंडिजिनस कम्युनिटीच्या जगण्याला घेऊन पर्यावरण वाचवण्याची. आणि मला वाटतं की कोकण आणि गाव वाचवणं म्हणजेच पर्यावरण जपणं, आणि याच दृष्टीने आत्ता जे आपलं काम चालू आहे.
आता दोनच दिवसांपूर्वी तुमचा व्हिडिओ आलाय युट्यूबवर की कोकणात नातं जोडण्यासाठी या. काय आहे नेमकी ही संकल्पना?
कारण मी गोव्याचं पर्यटन बघितलंय, मी अगदी गोव्याच्या शेजारी सावंतवाडी वेंगुर्ल्यात राहतो आणि पर्यटन म्हणजे हळूहळू फोफावणारा चंगळवाद आणि त्याबरोबर येणारी बिल्डिंग लॉबी आणि हळूहळू गावांचं शहरीकरणच असतं.
म्हणजे आज कोणी गोव्यात जाऊन गोव्याची रापण बघत नाही किंवा गोव्यातली खाजणं बघत नाही. खाजण म्हणजे आर्किटेक्चरल मार्वल आहे ॲग्रिकल्चरमध्ये. म्हणजे गोव्यामध्ये एकाच जमिनीमध्ये भात शेतीही करतात आणि मासेमारी करतात, अशी जमीन म्हणजे खाजण वेटलँड्स, पण ती कोणालाही माहिती नाही. त्याच्यात भर टाकून रिसॉर्ट उभी राहतात आणि त्याच्यातून लोक बीच साईड स्टेमध्ये फक्त दारू पीत गोवा एन्जॉय करत असतात. म्हणजे हळूहळू कोकण म्हणजे तुम्ही मजा मारण्याचं केंद्र न बनवता आणि तिथे असं कमर्शियलायझेशन करून स्थानिकांची जीवनशैली संपवणार आहात, त्यापेक्षा कोकण तुम्ही तिथल्या लोकांसोबत जाऊन मातीत शेतीत काम करून अनुभवा. म्हणजे खरे शेतीत मातीत काम करणाऱ्या लोकांकडे तुमचा पैसा जाईल, खरे शेतीत मातीत काम करणारे लोकांकडून तुम्ही खरं जगणं शिकाल. म्हणजे मी तर म्हणतो आज नॅचरलिस्ट किंवा बर्डिंगसाठी आता लोक कोकणात येतात, पण कोकणातला बोकडं घेऊन रानात जाणारा धनगर हा एक हिडन नॅचरलिस्ट आहे. त्याच्याकडे जी माहिती आहे, त्याच्याकडे ज्या जी रानाची त्या बकऱ्यांनी काय खायला पाहिजे काय नको आणि कधी आपण रानात त्यांना घेऊन जायला पाहिजे आणि असं मनमोकळेपणाने हिंडणं हे कोकणी माणसांकडून आपण शिकायला पाहिजे. इथल्या स्त्रियांकडून शेती शिकायला पाहिजे, इथल्या स्त्रियांकडून ह्या हार्वेस्टिंग शिकायला पाहिजे. म्हणजे लावणी हा जो प्रकार आहे, जसा तो पश्चिम महाराष्ट्रात लावणी म्हणजे नृत्य प्रकार आहे, तसा कोकणात भात लावणी हा प्रकार आणि ती पण बायकाच करतात. तर हा जो मुद्दा आहे की लावणी म्हणजे शेतीचा जन्म हा स्त्रियांनी केलेला आहे आणि म्हणून मातृसत्ताक संस्कृती कोकणामध्ये अस्तित्वात होती, म्हणून सातेरी आणि माऊली ही आमची कुलदेवता आहे जी आम्ही वारुळात पुजतो. तर ह्या इंडिजिनस कम्युनिटीजना घेऊन बरंच काही कोकणामध्ये दाखवण्यासारखं आहे. म्हणजे अगदी कातळ शिल्प हा कोकणाचा फार प्राचीन इतिहास आहे आणि ह्या ह्याला घेऊन आपल्या सगळ्या संस्कृतीला जोडून जगणारी माणसं म्हणजे एक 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 प्रकारचं जिवंत म्युझियम आहे. आणि हे आपण बघायला पाहिजे की आपण जाऊन कुठेतरी पुण्याच्या जवळ प्राचीन कोकण नावाचं म्युझियम उभं राहणार आणि काही वर्षांनी आपण तिकडे जाऊन कोकण असं होतं म्हणून बघणार आहोत का? कारण आपण विसरतोय आपण कोणाला जाऊन आपण कोणाकडून काय शिकायला पाहिजे. आज आज म्हणून मी सुरुवातीला म्हणालो की हा माझ्या सत्काराच्या किंवा माझ्या रानमाणूस म्हणण्यालाही एक जे वलय प्राप्त होत आहे, हे वलय केवळ मला व्यक्तिपूजक म्हणून मोठा करण्यापेक्षा हे खरं तर हे गावातल्या माणसांकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघण्याची दृष्टी देणारा हा पुरस्कार ठरावा असं मला वाटतं. म्हणजे बरंच आत्ता काम चालू आहे जगभरामध्ये, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, मोठमोठे शब्द आपण ऐकतो आणि ह्याच्यावरती सोल्युशन काय तर सीडबॉल फेकणं हे सोल्युशन नाही. कोकणातल्या लोकांनी हजारो देवराया जपलेल्या आहेत, त्यांनी त्यांच्या जगण्यातून त्यांचा कार्बन फुटप्रिंट कमी ठेवलेला आहे. इकॉलॉजिकल फुटप्रिंटवरती किती माणसं जगतात.
म्हणजे मी नेहमी एक वाक्य म्हणतो की ज्यांच्या जगण्याचा आनंद शंभर टक्के आणि कार्बन फुटप्रिंट मात्र शून्य टक्के, ती म्हणजे गावातली माणसं. आणि ह्या अशा पद्धतीने जी माणसं जगत असतात त्यांच्या जगण्याला जर आपण सपोर्ट केला आणि प्रत्येक वेळी आर्थिक विकासाची गणितं मांडत असताना आपण आनंदाचं अर्थकारण कायम विसरत असतो आणि ते गावांमध्ये शोधायला पाहिजे. म्हणजे G D P G D P म्हणजे काय, तर जंगलाच्या जंगलं तोडायची आणि काजू लावायची, मग आपली जी डी पी वाढणार. मग वायनाडमध्ये काय झालं? जी डी पीसाठी वायनाड संपला ना, अख्खाच्या अख्खा वाहून गेला विकास. तर असं जर कोकणात होणार असेल की जी डी पीच्या ग्रोथसाठी, आर्थिक वृद्धीसाठी आणि काही ठराविक कंपन्या आणि भांडवलदारांच्या विकासासाठीच्या जर योजना येत असतील तर त्याच्यासाठी आमचा विरोधच असेल. पण जर आमच्या माणसांना घेऊन इथे शाश्वत विकासाची संकल्पना राबवणार असाल तर आम्ही तुमच्याबरोबर रान माणूस म्हणून तुमच्यासोबत असू.